ज्येष्ठ काँग्रेस नेते सुरूपसिंग नाईक यांची प्रकृती चिंताजनक. गुजरात राज्यातील बारडोली येथील गांधी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्यावर सध्या गुजरात राज्यातील बारडोली येथील गांधी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांचे पथक त्यांच्या प्रकृतीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. या कठीण परिस्थितीत संपूर्ण नाईक कुटुंब रुग्णालयात उपस्थित असून ते साहेबांच्या प्रकृतीची संपूर्ण काळजी आणि देखभाल करीत आहेत. नाईक साहेब यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी त्यांचे मित्र, परिवार, कार्यकर्ते आणि हितचिंतक प्रार्थना करत आहेत.
नाईक साहेबांची तब्येत बरोबर आहे. आता त्यांना काही प्रॉब्लेम दिसत नाही, पण अनकॉन्शियस आहे. पण त्यांची सर्व ट्रीटमेंट, जे बेस्ट ट्रीटमेंट देता येईल ते सुरू आहे आणि आम्ही त्यांना बघायला आलो. ते तिथे व्यवस्थित त्याचे ऑक्सिजन वगैरे चालू आहे आणि डॉक्टर गांधी साहेब स्वतः त्यांची काळजी घेत आहेत.
Doctor Ashwin Gandhi, doctor Gandhi hospital Bardoli. Shri Surup Singh Naik अपनी हॉस्पिटल में सारवार ले रहे हैं. उनकी तबीयत नाजुक तो है, लेकिन उनको उत्तम सारवार मिले ऐसे हमारे प्रयत्न चालू है और अन्य निष्णात डॉक्टरों की भी हम सलाह ले रहे हैं.
कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशी माहिती नाईक कुटुंबांनी दिली आहे. नाईक साहेब लवकर बरे होतील अशी प्रार्थना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.